भारतीय जनता पक्षाने नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी आणि विकास कामांना गती देण्यासाठी नेहमीच तत्परता दाखवली आहे. इतर पक्ष केवळ विचार करत असताना भाजप कृती करून दाखवते. त्यामुळेच भाजपवर लोकांचा विश्वास वाढत आहे आणि हा विश्वास सार्थ ठरवण्यासाठी भाजप पूर्ण ताकदीने काम करत राहील, असे प्रतिपादन आमदार प्रशांत ठाकूर यांनी करंजाडे येथील पक्षप्रवेश सोहळ्यात केले. शेतकरी कामगार पक्षाला अजून एक धक्का बसला असून पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा माजी सरपंच मारुती गायकर यांनी आपल्या अनेक समर्थकांसह भाजपमध्ये जाहीर पक्षप्रवेश केला आहे. हा पक्षप्रवेश सोहळा आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी, भाजपचे जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी तसेच भाजपचे ज्येष्ठ नेते अरुण शेठ भगत यांच्या प्रमुख उपस्थितीत करंजाडेमध्ये शनिवारी झाला. या सोहळ्यात शेका पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा माजी सरपंच, शेतकरी कामगार पक्षाचे माजी सरपंच मारुती गायकर यांच्यासह माजी सदस्य संतोष आंग्रे, नंदा गायकर, वंदना पोपट, कल्पना गायकर, ठकूबाई वाघे यांच्यासह करंजाडे नोड आणि आदिवासी वाडीतील अनेक कार्यकर्त्यांनी भाजपच्या विकासाचे कमळ हाती घेतले. या सोहळ्यात आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी, भाजपचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, ज्येष्ठ नेते अरुण शेठ भगत, करंजाडे ग्रामपंचायतीचे सरपंच मंगेश शेलार, उपसरपंच सागर आंग्रे, कर्णा शेलार, महाराष्ट्र वाहतूक संघटनेचे अध्यक्ष प्रभुदास भोईर यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मान्यवर उपस्थित होते. यावेळी आमदार महेश बालदी यांनी सर्व प्रवेशकर्त्यांचे पक्षात स्वागत केले आणि स्वच्छ करंजाडे, सुंदर करंजाडे या संकल्पनेतून शहराचा विकास करण्याची ग्वाही दिली. तसेच त्यांनी आगामी काळात करंजाडे शहराच्या विकासासाठी अनेक योजना राबवल्या जातील असे सांगितले.
खरोखर मला आज आनंद होतो की आज जिल्हा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत साहेब, तुम्हाला सांगतो, जेव्हा ग्रामपंचायत होती इलेक्शन, त्या इलेक्शनला हे यांनी सर्वांनी सपोर्ट केलेला पंचायत समितीला, आपलं ग्रामपंचायतला. त्या टायमाला संतोष आंग्रेंनी स्वतःहून फोन करून सर्वांना सांगितली की आपल्याला भारतीय जनता पार्टीचा सरपंच निवडून आणायचा आहे. आणि त्या टायमाला साहेब यांनी सर्वांनी आपल्याला सपोर्ट केला. म्हणजे जरी शरीराला ते मनाने होते आपल्या बाजूने आणि आपल्याला सर्वांना जिंकून आणून आपल्याला म्हणजे भूतो ना भविष्य असं 400 मतांनी सरपंच निवडून आला. पण जेव्हा स्थापन झाली शेका पक्ष, तिथपासून 45 वर्ष शेका पक्ष सत्ता होती आणि आपली वन हाती सत्ता आली. फक्त एक सदस्य नव्हता आपला, तो शेका पक्ष, तोही आता आपला सदस्य आता भारतीय जनता पार्टीमध्ये ते म्हणजे 12चे 12 सदस्य आपले भारतीय जनता पार्टीचे आहेत. तर त्या टायमाला आपण 400 मतांनी निवडून आलो आणि नंतर खासदारकीचं इलेक्शन आला, त्या टायमाला आपण 600 मतांनी आलो. आणि साहेब, जेव्हा आपली आमदारकीचा इलेक्शन होता त्या टायमाला 800 मतांनी निवडून आलो. आता साहेब पुढची जेव्हा इलेक्शन असेल नक्कीच आता सर्व भाजपमध्ये आल्यामुळे आता पुढची इलेक्शन असेल तर नक्कीच आम्ही 4000 मतांनी निवडून आणू आणि भाजपचा याच्या पुढं कायमस्वरूपी भाजपची सत्ता असेल आम्ही असा विश्वास देतो. नक्कीच आज जेव्हा करंजाडीचे सर्व नागरिक भाजपमध्ये प्रवेश करतात त्यांचा खरोखर मनापासून आभार मानतो.
आज भारतीय जनता पार्टीला, करंजाड्याला आणि आमच्या शेरगडवाल्यांना एवढा चांगला आनंदाचा कार्यक्रम या ठिकाणी म्हणजे आमचे सोयरे आणि आमची जावई कंपनी मुलगी त्यांचा सर्व आणि त्यांचे सर्व कुटुंब याच भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश करत आहेत. मनापासून त्यांचं मी त्या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. कारण तुम्हाला आज स्वागताला दोन दोन आमदार या ठिकाणी भेटलेले आहेत. व्यासपीठावर उपस्थित आमदार प्रशांत ठाकूर साहेब, महेश बारदी साहेब, जिल्हाध्यक्ष आपले अविनाश कोळी साहेब, कर्णा शेलार या गावचे सरपंच, व्यासपीठावर उपस्थित मारुती गायकर ज्यांचा आज खरं म्हणजे त्यांच्या मुलं हा पक्षप्रवेश मला वाटतं साहेब 2-3 वर्ष थांबला होता. कारण ते सांगायचे थांबा, मी आहे तोपर्यंत तरी आपण शेका पक्ष सोडायचा नाही. आम्ही लहान असताना मच्छी पकडायचो, गल टाकायला बोलायचो आम्ही त्याला. गल टाकायचो तशी चिवणी असायची लहान लहान, त्यांनी ती टुकटुक फक्त करायची. आणि 2-3 वर्ष आम्हाला टुकटुक करून आम्हाला थांबवत ठेवलं होतं, खेळवत ठेवलं होतं. बाबा आज येतो उद्या येतो, जावं यायचे तर आम्ही सगळे तयार आहोत. मग पुन्हा काहीतरी बिनसायचं आणि मग परंतु त्यांची ताकद या करंजाडा गावामध्ये भरपूर आहे. गावामध्ये तर त्यांना मानणारी लोकसंख्या भरपूर आहे आणि म्हणून त्यांचा पक्षप्रवेश करत असताना आज या ठिकाणी आपल्याला भरपूर फायदा या भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी होणार आहे. आणि मी त्या सोयरे कंपनीला, जावई कंपनीला सर्वांना सांगू इच्छितो की तुम्ही अतिशय अतिशय चांगला निर्णय या ठिकाणी तुम्ही घेतलेला आहे की तुम्हाला कधीही पश्चाताप होणार नाही की मी भारतीय जनता पार्टीमध्ये आलो, कुठं आलो 2 वर्ष अगोदर का नाही आलो असं तुम्हाला मनामध्ये ते वाटत राहील. एवढा चांगला मान आणि सन्मान हा भारतीय जनता पार्टी आहे. तुम्हाला 2 चांगले आमदार भेटलेले आहेत या ठिकाणी. चांगली सर्व उरण पनवेल विधानसभा मतदारसंघामध्ये काम करत असताना दोघांनी अतिशय मोठा विकास या ठिकाणी दोघांची सर्व मंत्र्यांबरोबर, केंद्रीय मंत्र्याबरोबर, मुख्यमंत्र्याबरोबर चांगले संबंध आहेत आणि जेवढा निधी आणण्याचं काम करतात हे दोघे आमदार, मला वाटते महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त निधी आणण्याचं काम हे दोन्ही आमदार त्या ठिकाणी करत असतात. आणि म्हणून आपल्या भागामध्ये आता एक ते महेश बालदी तुम्ही आता बघितले असाल का तू सर्व रस्ते खराब होते, पण तो सरपंचाने आणि सर्व कार्यकर्त्यांनी मागे लागून आज रस्ते टकाटक कसे करंजाडेचे झाले दिसतात. पूर्ण नसतील झाले ते एखाद वेळेला, परंतु सगळे रस्ते चांगल्या पद्धतीचे होत चालू आहेत आणि याच्या पुढे सुद्धा आपल्या या ग्रामपंचायतीचा चांगला विकास होईल.
गायकर साहेब, 3 वर्षात दोनदा तर मी पण बोललोय तुमची निवडणुकीच्या वेळेला, पण तुमचा शब्द पक्का होता की मी तुमच्या सोबत आहे. फक्त बावट्याखाली आज आले त्याच्याकरता तुमचं स्वागत करायला दोन दोन आमदार आणि पूर्ण भारतीय पक्षाचं प्लॅटफॉर्म या ठिकाणी अवेलेबल झालंय. देर आहे दुरुस्त आहे, जाहीर आला, तुमचं स्वागत. मला करंजाडेबद्दल दोन चार गोष्टी सांगायच्या ज्या मी आता ग्राउंडच्या गार्डनच्या उद्घाटनाच्या वेळेला सांगितलं की आपल्या पूर्ण टीमने हे करंजाडे विकसित होणारं शहर आहे आणि सिडकोकडून सर्व सुविधा चांगल्या चांगल्या करून घेणं हे आपल्या सर्व टीमचं उद्देश आणि उद्दिष्ट असलं पाहिजे. आणि त्याच्याकरता हे आज प्रवेश झालेले, ज्यांनी विश्वास ठेवलाय ते, कारण इथे आलेला माणूस हा मध्यमवर्गीय माणूस आहे आणि त्याला एक अपेक्षा आहे की इथे चांगले रस्ते असावेत, चांगले बगीचे असावेत. आत्ता जर सांगितलं पाण्याची टाकी, मंगेश पाण्याची एक नाही दोन टाक्या बनवू, पण 2 दिवस तिकडे कुठे भोकरपाड्याहून येताना पाण्याची लाईन तुटली तरी इथे लोकांना पाण्याचं दुर्भिक्ष राहता कामा नये, याचं प्लॅन करू. जे करायचंय ते सांगा, सिडकोकडून करून घेऊ आणि ते आपल्याला पुढे जाऊ. मागे पाण्याचं दुर्भिक्ष होतं तेव्हा प्रशांत शेठ सिडकोचे अध्यक्ष झाले तेव्हा पहिला जनता दरबार आपण करंजाड्यात घेतला होता. आणि मला अजून आठवतंय, चुकत नसेल तर सेक्टर 6ला पाण्याचं फार दुर्भिक्ष होतं तेव्हा आपण केलं. आता जेव्हा लवकरच सिडको पुन्हा तेच दिवस परत येणार आहेत थोड्या दिवसात, हा माझा आशावाद, परमेश्वर त्याला साथ देईल, याच्यात काय अडचण नाही. पण आपल्याला आता जे एंट्री करतो आपण पनवेलहून येताना, तो जो चौक आहे म्हणजे दुधेंच्या बिल्डिंगच्या समोरचा तो पूर्ण चौक मोठा करायचा आहे, सुशोभीकरण करायचंय आणि आपल्याला तिथून एंट्री करतानाच असं वाटलं पाहिजे की मी एका 21व्या शतकातल्या शहरात एंट्री करतो. मला पूर्ण माहिती आहे लोकांच्या अपेक्षा आहेत की ते सर्कल मी त्याच दिवशी डोक्यात घेतलंय. आता आमचा मुंडे नावाचे एक अधिकारी आहेत, त्यांची उद्या परवा ॲडिशनल CAC म्हणून पोस्टिंग होईल आणि मी त्यांना सांगितलंय तुमचा पोर्टफोलिओ हा फक्त माझा अजेंडा असला पाहिजे, बाकी त्यांनी काय काम करायचं नाही. सिडकोमध्ये त्यांनी पूर्ण दिवस आपलेच इस्टिमेटमध्ये पाण्याची टाकी असो, पाईपलाईन असो किंवा गार्डन असो किंवा ते चौक सुशोभीकरण असो. आणखीन एक की आपलं जे RR pockets आहेत त्या ठिकाणी असलेला मोठा नाला, त्याच्या बाजूला आपल्याला चांगला पाथवे एक बनवून घ्यायचा आहे. पनवेलला जाता येताना आपल्याला जो ब्रिज आहे, हा जो आता एक्झिस्टिंग ब्रिज आहे, हा संध्याकाळी फार कंजेशन असतं, जाताना 10-10, 15-15 मिनिटं तिकडे जातात. पनवेल महानगरपालिका मार्केट यार्डमधून सरळ ब्रिज काढते, ते तुमच्या इथे कुठे टाटा पॉवरला तो ब्रिज निघतोय, म्हणजे एक 25-30% ट्रॅफिक जरी करंजाड्यातली आपण तिथे छोट्या गाड्यांची जरी ठेवली, स्कूटर किंवा रिक्षाची, तरी पण बरंच ट्रॅफिक या इथे कमी होईल, लोकांचा जाण्या येण्याचा वेळ कमी वाचेल. या बदलत्या काळामध्ये एक गार्डनचं काम सुरू झालंय, बाकीचे गार्डन्स आपल्याला करायचे, ग्राउंड करायचंय, ग्राउंडचा प्लॉट रेडी आहे, आता त्याचा एकदा आराखडा करून कसं आहे, ही सिडको एक निर्जीव असलेली एक संस्था आहे, त्यांच्या मागे धक्का देत आपल्याला काम करावं लागतं. मला फार पूर्वी काही जण सिडकोला फार शिवाय द्यायचे तेव्हा वाईट वाटायचं, पण आता जसं जसं अनुभव येतोय तेव्हा असं लक्षात आलंय की यांच्या तुम्ही PWDचा अधिकारी घाबरतो, इतर खात्यांचा सर्व घाबरतो, कारण त्याची बदली नागपूरला होऊ शकते, त्याची बदली गडचिरोलीला होईल, त्याची बदली अजून कोल्हापूरला होईल, पण सिडको त्यांच्या बदल्या कुठेच होत नाही. त्याच्यामुळे हे अधिकारी अर्धे अधिक मुजोर झालेले आहेत. हा माझा वैयक्तिक अनुभव आहे. नाही ते प्लॅनिंगला गेले, नाही ते लँड ॲक्विजिशनला गेले, नाही ते याला गेले, त्यांची टिपिकल आयुष्यभर एक एक उत्तरं ठरलेली आहेत. पण त्याच्यातून लोकांनी आपल्यावर विश्वास का टाकलाय? लोकांनी मंगेश आपल्यावर विश्वास भारतीय जनता पक्षावर याच्याकरता टाकलाय की दिल्लीत सरकार यांचं आहे, राज्यात सरकार यांचं आहे, ग्रामपंचायतीत तुमचं आहे, तुम्ही जे करायचं ते तिथे करा, पण तुम्ही कुटुंब प्रमुख आहात, तुम्ही गावचे प्रमुख आहात, त्याच्यामुळे तुम्ही जे करायचंय ते करा. मला तुम्ही या सुखसोयी देण्याकरता तुम्हाला या ठिकाणी बसवलंय, तुम्हाला म्हणून तुमच्या अंगावर गुलाल टाकला आणि व्यासपीठावर ही लोक आहेत. त्याच्यामुळे येत्या काळामध्ये बदल घडताना आपल्या काळात त्याच्यात आपली सक्रियता दिसली पाहिजे, मगच या सर्व प्रवेशांचं आणि या सर्व गोष्टींचा आपल्याला उपयोग आहे. राजकीय पक्षाचं काम हे विकासाचं राजकारण. जर देवेंद्र फडणवीस आणि नरेंद्र मोदीजी विकासाच्या गोष्टी करतायत, आम्ही इथे विकासाची धडपड करतोय आणि तुमचे सहकारी म्हणून सिडकोमधून सर्व गोष्टी करून घेणं याची जबाबदारी आमची. आम्ही कधीही ती यापूर्वी झटकली नाही, यापुढेही झटकणार नाही.
मी सगळ्यात आधी या ठिकाणी मारुती गायकर यांचं आणि त्यांच्यावर त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं मी मनापासून स्वागत करतो आणि तुमच्या येण्यामुळं भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी ताकद मिळणार आहे, त्याबद्दल तुमचं भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आणि जिल्हाध्यक्ष बोलणार नाहीत म्हणून त्यांच्या वतीनं आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो. खरं तर महेश शेटनी उल्लेख केला की भारतीय जनता पार्टीची ताकद ही दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे आणि आपण पाहतो तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली विकासाची परंपरा ही सातत्यानं चालू असल्यामुळे भारतीय जनता पार्टीकडे येणाऱ्या लोकांचा ओघ हा सातत्यानं वाढतोय. भारतीय जनता पार्टीवरती विश्वास टाकणाऱ्यांची संख्या वाढत चाललेली आहे आणि ती सार्थ करून दाखवण्यासाठी भारतीय जनता पार्टी अधिकाधिक परिश्रम घेते. आज आपण करंजाड्यामध्ये आहोत. काल आमदार महेश बालदी साहेब यांच्या आग्रहावरून आपले आदिवासी मंत्री हे आलेले होते. उरण तालुक्यात एक कार्यक्रम झाला, त्यांनी कार्यक्रम घेतला रानसई परिसरामध्ये, पनवेल तालुक्यामध्ये कार्यक्रम झाला, खालापूर तालुक्यामध्ये कार्यक्रम झाला. एका दिवशी मंत्री या तीन तालुक्यांमध्ये आदिवासी मंत्री गेले आणि तीनही तालुक्यामध्ये जात असताना महेश शेटनी त्यांना सांगितलं की या खेड्यापाड्यांमध्ये आतमध्ये आदिवासी वाड्यांना भेट देणारे ते आपले अशोकराव उईके साहेब हे पहिले मंत्री होते. इतक्या पद्धतीनं आज मंत्री प्रत्येक जिल्ह्यात तालुक्या तालुक्यांमध्ये जात आहेत, लोकांच्या अडचणी समजून घेत आहेत. आज रेल्वेचे मंत्री अश्विनी वैष्णव हे पनवेलमध्ये आले आणि त्यांनी सुद्धा जुईनगरला आधी, मग पनवेलला, तिथून ते पुण्याला गेले. रेल्वे स्टेशन काय समस्या आहे या अडचणी जाणून घ्यायचा प्रयत्न केला. इथे रेल्वेचेही प्रवासी आहेत आणि इथे आदिवासी बांधव आणि भगिनी पण आहेत. तर या आपल्यापैकी प्रत्येकाच्यासाठी सरकार काम करतं, प्रत्येकाला येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी काम करतंय. आणि म्हणून महेश शेटनी सांगितलं की आज शहर म्हणून आपण वाढतोय, मग आपले विषय आपले विकास कामांचे असू दे, आपल्या अडचणी वेगवेगळ्या पद्धतीच्या असू द्या, या सोडवण्याच्या दृष्टिकोनातून भारतीय जनता पार्टी एक पाऊल पुढे टाकून चाललेली आहे. म्हणजे अन्य पक्ष ज्या वेळेला विचार करत असतात त्या भारतीय जनता पार्टी कृती करत असते आणि हा फरक सातत्यानं वेगवेगळ्या लोकांना जाणवत राहिलेला आहे. आणि केवळ विचार करत राहण्यापेक्षा त्या लोकांच्या अडचणी दूर करणं हे कर्तव्य समजून काम करणं, मला असं वाटतं की भारतीय जनता पार्टीची विशेषता आहे, आमदार महेश बालदी यांच्या नेतृत्वाखालच्या सर्व आमच्या पदाधिकाऱ्यांची विशेषता आहे. आणि त्यामुळे एकीकडे करंजाड्यामधून पनवेलला जोडणारा पूल पाहिजे, त्याच्यासाठी त्यांनी कामाला सुरुवात केली. महापालिकेच्या अधिकाऱ्यांना सांगितलं याचा पाठपुरावा झाला पाहिजे, इथे वेगवेगळ्या पद्धतीच्या सोयीसुविधा पाहिजे. या दृष्टिकोनातून महापालिका झाली तर जे नागरिक राहायला आले, बहुतांश नागरिक हे आता मुंबईवरून, मुंबईच्या कुठल्या तरी परिसरातून आले, म्हणजे आता कामोठ्यामध्ये राहणारी लोक आहेत हे पनवेल महापालिकेला पनवेल महापालिका नाही बोलत, बीएमसी म्हणतात, बीएमसी. तर त्यांच्या तोंडात शब्द बसलाय बॉम्बे म्युनिसिपल कॉर्पोरेशन. तर बीएमसी पाणी नाही आलं किंवा बाकी काय झालं तर बीएमसी जबाबदार आहे. पण त्यांना महापालिका या संस्थेची इतकी सवय झाली की त्यांच्या दृष्टिकोनातून हे विषय का सुटत नाही. ते 120च्या स्पीडनं चालणाऱ्या गाडीतून उतरले आणि मग आता कुठल्या गाडीत बसतील. तर त्यामुळे या दृष्टिकोनातून महापालिका ही एक ताकदवान अशी यंत्रणा असते की वेगवेगळ्या पद्धतीनं कामं करू शकते. आपण बघतोय पनवेलमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा होता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा होता. आम्ही विचार करत होतो इथे आपण चांगल्या पद्धतीचं सुशोभीकरण करू, पण नगरपालिकेच्या बजेटला मर्यादा असायच्या. पनवेलमधला वडाळे तलाव आता रात्री 12 वाजता लाईट बंद कराव्या लागतात तेव्हा लोकांना तिथून उठता येतं, कारण त्याशिवाय लोक उठायला तयार नाही. इतका चांगला असा तो तलाव त्या ठिकाणी झाला. आज पनवेल महापालिकेनं दिलीप वेंगसरकरांच्या नेतृत्वाखाली क्रिकेटची अकॅडमी चालू केली. अशा एक ना एक अनेक सुविधा या आपल्या परिसरामध्ये आता निर्माण होत चालल्या. तरुणांसाठी आहे, सर्व स्तरातल्या वयोगटांसाठी आहे, आरोग्याचे विषय आहेत. हे पनवेल महापालिका आरोग्याच्या बाबतीमध्ये आता संपूर्ण मुंबई महानगर क्षेत्रामध्ये सगळ्यात जास्त दवाखाने चालवणारी अशी पहिली महापालिका ठरलेली आहे. आणि त्याच्या माध्यमातून आता परिसरातल्या नागरिकांना वेगवेगळ्या दवाखान्यातून वेगवेगळ्या सोयीसुविधा मिळत चालल्या आहेत. आणि अशा पद्धतीचं काम प्रत्येक क्षेत्रात महापालिका करते. म्हणून आता माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली जेव्हा 45 दिवस सरकारला पूर्ण होतील त्यावेळेला वेगवेगळ्या अभियानाच्या माध्यमातून लोकांची कामं केली पाहिजे, लोकांना कळलं पाहिजे आपल्या महापालिका, आपली नगरपालिका, आपल्या ग्रामपंचायती आपल्यासाठी काय काम करतात आणि त्याच्यासाठी काही जे पावलं उचलायची होती त्याच्यामध्ये महापालिकांमध्ये जी स्पर्धा झाली त्यामध्ये पनवेल महापालिकेचा क्रमांक संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये तिसरा क्रमांक हा नव्या मुंबईच्या बरोबरीनं आलेला आहे. मला वाटतं की 2017 साली 16 साली महापालिका झाली आणि ही झेप आपण घेतलेली आहे. तसंच आता करंजाडे ग्रामपंचायत आहे, नव्यानं या ठिकाणी मंगेश शेलार आणि सगळे सदस्य हे आता त्याच्यामध्ये निवडून आले, पण कुठेही न थांबता न थकता लोकांच्या विषयासाठी सातत्यानं त्यांचा पाठपुरावा चालू आहे. महेश शेट्टी बोलता बोलता सांगितलं की कुठं जरासा खड्डा पडलेला दिसला, काय पडला, सोशल मीडियावाले जोरात असतात. त्या सोशल मीडियावाल्यांना सोशल मीडियाच चालवायचा असतो. कुठं जाऊन काम केलं पाहिजे, कुठं उभं राहून काम केलं पाहिजे, आपला वेळ त्याच्यासाठी दिला पाहिजे, याच्याशी त्यांना काही घेणं देणं नाही. टीका टीका करत राहणं. पण हे मंगेश शेलार हे असं एक व्यक्तिमत्व आहे की ते एखादा भुंगा असतो, भुंगा, तो भुंगा जर आपल्या कानामध्ये सतत सतत भुंगत राहिला आणि आपण दुर्लक्ष केलं असं चालत नाही, तर त्यांचं असं झालेलं आहे की हे सगळ्या नेत्यांच्याकडं आपल्याला जाणवणारी अडचण ही शांतपणानं संयमितपणानं सतत सांगत राहणे आणि येणं केणं प्रकारे ती अडचण सोडून घेणं या दृष्टिकोनातून त्यांचा सातत्यानं पाठपुरावा असतो. सर्व उपसरपंचापासून कर्णाशेठ आणि सर्व पदाधिकारी, मग शहरातले असतील, ग्रामीण भागातले असतील, हे सतत महेश शेठच्याकडे असतील, कधी आम्ही भेटलो तर आमच्याकडे असेल, या पद्धतीनं सातत्यानं पाठपुरावा करतात आणि त्याच्यामुळे आज भारतीय जनता पार्टीचा जनाधार वाढत चाललेला आहे. आणि त्यामुळे या परिस्थितीमध्ये आज या ठिकाणी सरपंच तुम्ही प्रवेश करताय, तुमच्या सोबतीनं सगळे सहकारी प्रवेश करतायत, या सगळ्यांचंच आम्ही पुन्हा एकदा या ठिकाणी स्वागत करतो.